नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे दिवाळी स्पेशल besan Ladoo बनवतो आपण. बेसनचा लाडू हा डाळीपासून बनवतो. काही काही जण बेसन डायरेक्ट बेसनपासून बनवतात, अगदी चिकटपणा होतो. तर इथे बेसनच्या पिठापासून नाही तर डाळीपासून, हरभराच्या डाळीपासून कसा बेसनचा लाडू बनवायचा ते इथे मी सांगणार आहे. भाजणी कशी करायची आणि कसा दळून आणि कसा बनवायचा हेही सांगणार आहे. तर इथे पाहू 1 किलो हरभऱ्याच्या डाळीपासून बेसनचा लाडू कसा बनवायचा ते इथे पाहणार आहेत. तर इथे आपण 1 किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता हरभऱ्याच्या डाळीपासून एकदम अप्रतिम अशी बनते आणि एकदम चविष्ट पण बनते. बेसनपासून आपण जे रेडीमेड बेसन आणतो त्याच्यापासून वेगळीच चव होते. तर इथे मी दुसऱ्या पद्धतीने भाजणी कशी करायची बेसनच्या लाडूसाठी आणि कसा दळून आणि कसा बनवायचा हेही सांगणार आहे. तर इथे पाहू शकता मी एक गॅसवर एक कढई ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालून घेतलेले आहेत. निम्म डाळ घालून घेतलेले आहेत, निम्म बाजूला आहेत. तर इथे अशा पद्धतीने भाजून घ्यायचा, मस्त भाजेपर्यंत आपण फिरवत राहायचे. हाताला मात्र दम द्यायचं नाही, नाहीतर एक साईडला करपतात आणि एक साईडला छान भाजले जात नाहीत. तर असे व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहेत, मस्त भाजले पाहिजे तसे आपण भाजून घ्यायच्यात. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मस्त हरभऱ्याच्या डाळीला भाजून घ्यायचे, छान गोल्डन रंग आला पाहिजे तशा पद्धतीने आपण हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहेत. एकदम अप्रतिम बनते आणि अशी चिकटपणा अजिबात होणार नाही. अगदी 2 महिने टिकतील असे हे बेसनचे लाडू बनतायत. साजूक तुपामध्ये मस्त असेही बेसनचे लाडू बनतात. तर इथे पाहू शकता डाळ आपण छान भाजून घ्यायचा. डाळ आपण मस्त लालसर रंग भाजलात ना तर आपल्याला नंतर besan Ladoo बनवताना झटपट बनतो. जेव्हा आपण हे दळून आणतो गिरणीमध्ये नेऊन, त्यानंतर बेसनचे लाडू आपण जेव्हा बनवण्यासाठी घेतो त्यावेळेस मात्र लवकर झटपट बनतो.
तर इथे पाहू शकता आपली ही डाळ व्यवस्थित भाजलेलेच आहेत. पुन्हा आपण हात फिरवत राहायचं आहे, अजिबात रेस्ट द्यायचं नाही. तर इथे पाहू शकता आपली ही डाळ व्यवस्थित भाजून तयार आहे. तर आता आपण लालसर रंग आलेला आहे मस्त. आता आपण ते डाळ काढून घेऊयात. आता ही अर्धी राहिलेली डाळ यामध्ये घालून घेतली. मस्त हेही फिरवून घ्यायचं, छान भाजून घ्यायचं. हेही जसं मगाशी आपण भाजलं त्याच पद्धतीने याही डाळीला मस्त भाजून घ्यायचे आहेत. अशी ही भाजणीची besan Ladoo एकदम 2 महिने टिकतील अशी ही besan Ladoo बनतात. अगदी परफेक्ट आणि खायला एकदम चविष्ट अशी besan Ladoo बनतात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची आपली ही भाजणी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याची पुढची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड होणार आहे, ती रेसिपी तुम्ही संपूर्ण पाहू शकता. आणि अशा पद्धतीची लाडू एकदम परफेक्ट बनते, हेही नक्की ट्राय करा. चला तर पुन्हा भेटूया पुन्हा एक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.